नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे 2024मध्ये आता सर्व कागदपत्रावर आईचं नाव बंधनकारक राहणार आहे. आता तुमच्या नावामध्ये आईचं नाव जोडले जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, पहिल्यांदा तुमचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव अशा प्रकारे तुमचं आईचं नाव जोडलं जाणार आहे. तर याचा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. तर मंत्रिमंडळाचा निर्णय मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024चा, शासकीय दस्तावेजावर आईचं नाव बंधनकारक. तर काय दिले खाली, शासकीय दस्तावेजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचं बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय मित्रांनो. त्यानंतर 1 मे 2024 व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंदणी बालकाचे नाव, आईचं नाव व नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तावेज, वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षेच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तावेजमध्ये बंधनकारक करण्याचं मान्यता दिलेल्या मंत्रिमंडळाने. त्यानंतर विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव नंतर तिच्या पतीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तावेजमध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यात मान्यता देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय जो शासकीय दस्तावेजावर आईचं नाव बंधनकारक याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय.